नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. येत्या कॅबिनेट बैठकीत टप्पावाढीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. कृती समितीच्या शिष्टमंडळाने घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. आज मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी सांगली जिल्ह्यातील विटा येथे खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यस्थीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विटा एसटी स्टँड भूमिपूजन ठिकाणी भेट घेतली. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की टप्पावाढीच्या निर्णयावर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे, तुम्ही काळजी करू नका. अनेक मंत्री, आमदार व खासदार मला या विषयावर सातत्याने बोलत आहेत. लवकरच राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात येईल. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये टप्पावाढीचा विषय आला नसल्याने राज्यातील तब्बल 63,000 शिक्षकांमध्ये नैराश्य पसरले होते. परंतु आज पुन्हा एकदा भेट घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रश्नाची जाणीव करून दिली. मुख्यमंत्र्यांना टप्पावाढीच्या विषयाची आकलन झाली असल्याने लवकरच निर्णय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आजच्या या भेटीवेळी प्रमोद पाटील, मोहन पिसाळ, सूरज चंदन शिवे, संभाजी धनवडे, खलील मोमीन, अजय कदम, समीर आंबी, गुफरान पटेल, प्रदीप पवार, राहुल बोहे, अंजली सुतार, वैशाली मोहिते, प्रमोद बिसे इत्यादी शिक्षक उपस्थित होते. यावेळी न्यूज प्रारंभशी बोलताना प्रमोद पाटील काय म्हणाले ते पाहूया.
येथील विटा या ठिकाणी आम्ही सर्व कृती समितीचे मावळे या ठिकाणी हजर आहोत. गेल्या अर्ध्या तासापूर्वी मुख्यमंत्री साहेबांची भेट झालेली आहे. आणखी एकदा परत एकदा हेलिपॅडच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी थांबून आहोत. मगाशी अर्ध्या तासापूर्वी मुख्यमंत्री ज्यावेळी भेटले त्यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही काळजी करू नका. आता सुद्धा धैर्यशील मानेंच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. धन्यवाद.